अनिता आणि मनोज लग्नानंतर लगेच मनोजला जास्त सुट्टी नसल्यामुळे त्याच्या नोकरीच्या गावात म्हणजेच मुंबईला जातात. अनिता नोकरीच्या शोधात असते तर मनोजची नवीन नोकरी असते. काही तात्पुरते सामान जी लग्नात भांडी गिफ्ट म्हणून येतात ती ते घेऊन येतात. आणि इथे अनिताच्या लक्षात येते की ही भांडी स्वयंपाकाला पुरेशी नाहीत, म्हणून अजून लागणारी भांडी ते दोघे विकत घेतात. घर आवरण्यात, भांडी घेण्यात 15 दिवस निघून जातात. 15 दिवसांनी अनिताचे सासू सासरे म्हणजेच मनोजचे आई वडील त्यांच्याकडे येतात. अनिता तोपर्यंत मनोजला ऑफिसला वेळेवर डब्बा, नाश्ता हे सर्व करण्यात स्थिरावली असते. अनिता सासू सासरे आल्यावर मनोजचा डब्बा दिल्यावर सासू सासऱ्यांच्या वेळेनुसार त्यांचा स्वयंपाक करते. हे सर्व 2-3 दिवस तिची सासू तिथे आल्यावर बघते. ही मनोजला सर्व वेळेवर देते, आपलेही वेळेवर करते, पण सासू म्हणून आपला काही सल्ला घेत नाही. तर एकदा सासू तिच्याशी बोलते, ती कशी सासू सासऱ्यांची आज्ञा पाळायची, कसा तिने 30 वर्ष संसार केला. अनिता ही उत्सुकतेने ऐकते. तिची संसाराची सुरुवातच असल्यामुळे सासू जे सांगत होती ते तिला ग्रेट वाटते. तिला सासूचा आदर वाटतो. मग दुसऱ्या दिवशी परत कामं आवरल्यावर तिची सासू तिच्याजवळ येते आणि अनिताला म्हणते, अगं अनिता, तू उठल्यावर मनोजला फक्त नाश्ता आणि डबा देते, बाकी काहीच बघत नाहीस. अगं तू घरीच असते ना, त्याचे सॉक्स आणि रुमाल हातात देत जा. त्याची सकाळी तयारी करून ते घेण्यात किती वेळ जातो. अनिताला वाटते खरंच आपले चुकते, आपण दिवसभर घरीच असतो, मनोज दिवसभर काम करून दमतो, आपण द्यायला पाहिजेत. ती दुसऱ्या दिवसापासून मनोजला सॉक्स आणि रुमाल आवरल्यावर हातात देते. मग परत तिची सासू दुपारी तिला म्हणते, अनिता, मनोज सकाळी ऑफिसमध्ये जातो तेव्हा तू त्याला दरवाजाच्या बाहेर सोडायला का जात नाही? अगं तेवढेच नवऱ्याला बरं वाटते, तुझे बाकी काम होत राहतील, तू घरीच असते ना नंतर दिवसभर. अनिताला वाटते आपली सासू किती चांगली आहे, ती घरात असून देखील नवऱ्याला सोडायला जायला पाहिजे असे वाटते. ती हो म्हणून दुसऱ्या दिवशी मनोजला सोडायला बाहेर जाते. नंतर परत दुपारी सासू गप्पा मारायला येते. अनिता, तू दुपारी अशी झोपतेस, त्या वेळेत तू मनोजचे कपडे इस्त्री करू शकतेस किंवा इतर घरातील बाकीचे काम असतात ती करू शकते. आता थोडे अनिताला वाईट वाटते, कारण सकाळपासून घरची सर्व कामं, धुनी भांडी, स्वयंपाक करून दुपारी झोपेची तिला गरज असते.
पण तरीही ती सासूला हो ला हो लावते. नंतर शेजारीच तिच्या सासूच्याच वयाची बाई सासूशी गप्पा मारायला येते, तेव्हा अनिता तिच्यासाठी खायला प्यायला करते. अनिताची सासू त्या बाईजवळ सांगते, अनिताला मी शिकवले की तू घरीच असते तर मनोजला ऑफिसला जाईपर्यंत काय हवे नको ते हातात द्यायला पाहिजे, त्याला बाहेर सोडायला पाहिजे, दुपारी झोपा न काढता काम करायला पाहिजे. हे ऐकून अनिताचा पारा चढतो. ती तिच्या सासूला त्या बाईसमोरच म्हणते, मी तुमचे सर्व ऐकत आहे ना, मग तुम्ही दुसऱ्यासमोर उजळणी का करता? त्या बाईसमोर अनिताने आपला अपमान केला असे तिच्या सासूला वाटते. ती मनोजला सांगते की अनिता खूप उद्धट आहे. मनोजही अनितालाच बोलतो की मोठ्यांचा मान राखत जा. अनिताला ह्या गोष्टीचा खूप राग येतो. आता पूर्णपणे सासू तिच्या नजरेतून उतरते. एक महिना राहून सासू सासरे गावाला निघून जातात. अनिता कधीही स्वतःहून त्यांना फोन करत नाही. तिला कोणताच त्यांच्याबद्दल आदर वाटत नाही. कुटुंबात जर नवीन व्यक्ती आली तर तिला समजून घेणे घरच्यांचे कर्तव्य असते, पण सुरुवातीलाच तसे झाले नाही तर ते कुटुंब कधीच एक होऊ शकत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.